विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळे सण आणि उत्सव असतात. सण आणि उत्सव आपण साजरे करतो. मग हे सर्व सण आणि उत्सव साजरे करताना आपल्याला त्यातून काही ना काही नवीन शिकायला मिळतं. तर त्या सणांबद्दल, उत्सवांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला आज जाणून घ्यायचं आहे. तर आपण जाणून घेऊया तुम्हाला काय वाटतं याबद्दल. हां.
मला रक्षाबंधन हे सण खूप आवडतं, कारण की त्यामध्ये भाऊ बहिणीचं नातं घट्ट होतं.
अच्छा, रक्षाबंधन या सणाबद्दल तुम्ही सांगितलं. हां.
रंगपंचमी यामध्ये जिकडं तिकडं माणसं रंगाने रंगलेली असते आणि त्यात मला शिकायला भेटलं की आपले काही भांडण तंटे झाले की ते आपण रंगपंचमी कोणत्याही सणाहून दूर करू शकतो.
हां, म्हणजे आधीचे झालेले वादविवाद, भांडण सुद्धा आपण अशा सणांमधून विसरू शकतो आणि एकत्र येतो. हां.
मला दिवाळी हा सण फार आवडतो, कारण दिवाळीमध्ये मामाच्या गावाला जायला भेटतं.
अच्छा, दिवाळी सण आवडतो आणि मामाच्या गावाला जाता येतं आणि मज्जा करता येते. बरं, हां, तुम्हाला काय वाटतं?
रक्षाबंधन या सणामध्ये बहीण भावाचं प्रेम दिसून येतं.
ओके.
दिवाळी वेळेस जेव्हा आम्ही दुसऱ्या दिवशी नदीकडे जातो तेव्हा मला ती सुंदर नदी पाहायला मिळते.
हां, नदी पाहायला सुद्धा मिळते. हां.
दिवाळीमध्ये वेगवेगळ्या फटाके फोडतात तेव्हा आम्हाला वेगवेगळ्या फटाक्यांचा रंग खूप आवडतो.
हां, फटाक्यांची आताशबाजी तुम्हाला आवडते.
मला दिवाळी हा सण खूप आवडतो, कारण त्यामध्ये मला लाडू, गुलाबजामुन खायला मिळतात.
हां, वेगवेगळे पदार्थ खायला मिळतात म्हणून दिवाळी हा सण आवडतो. हां, म्हणजे बरोबर आहे ना, सण आणि उत्सवाचे काय फायदे आहेत, तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल हे आपण पाहतोय. हां.
मला दिवाळी हा सण खूप आवडतो, कारण की दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही नदीकडे जातो व नदीकडे खूप छान छान फुलं असतात व खूप छान नदी असते.
हां, अच्छा, नदीचं सौंदर्य तुम्हाला पाहायला मिळतं सणांच्या माध्यमातून. हां, सचिनला काय सांगायचं आहे?
जेव्हा रंगपंचमी असते तेव्हा मला शिकायला भेटते की कसे कसे रंग असतात.
हां, वेगवेगळ्या रंगात आपण रंगतो आहे की नाही? एकाच कुठल्याही रंगामध्ये माणसानं रंगलं नाही पाहिजे, बहुरंगी आणि बहुगुणी असलं पाहिजे. ओके. हां, पूनम.
मला दिवाळी फार आवडते, कारण की आम्ही दुसऱ्या दिवशी नदीकडे जातो तेव्हा मला नवीन नवीन जहाज पाहायला भेटते.
हां, नदीच्या तिकडचं सौंदर्य तुम्हाला पाहायला भेटतं असं तुम्हाला म्हणायचं आहे. अश्विनी, तुम्हाला काही सांगता येईल सणांच्या बाबतीतलं किंवा सणांमुळं काय आपल्यामध्ये बदल होतात? हां, गोविंद. सांग. महेश सांग.
आम्हाला गणपती खूप खूप छान आवडतो, कारण गणपतीची तेव्हा आरती करतात तेव्हा मला मोदक खायला भेटतो.
अच्छा, गणपतीमध्ये मोदक बी खायला मिळतात. हां.
गणपतीमध्ये
फळे पण खायला भेटतात.
वेगवेगळे फळं काय खायला भेटतात. बरं, आणखी काय होतं रे सणांमुळं आपल्या संस्कृतीमध्ये काय बदल होतो किंवा आपल्या समाजात त्याचा काय परिणाम होतो?
गणपती बसवल्यानंतर वेगवेगळ्या गणपती पाहायला भेटतात.
हां, वेगवेगळ्या गणपतीच्या मूर्त्या कशा मूर्तिकाराने बनवल्यात ते सुद्धा पाहायला भेटतं. म्हणजे कलावंताची कला सुद्धा पाहायला मिळते. हां.
सर, बैलपोळा, जेव्हा बैलपोळा हा सण येतो तेव्हा शेतकरी त्यांच्या बैलांना सजवतात व त्यांना मस्त त्या दिवशी त्या बैलांना सुट्टी असते. तेव्हा मला असं लक्षात येते की ते शेतकरी त्या बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करीत आहे.
हां, शेतकरी बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करतो आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा सण आहे. ओके, छान. हां.
वेगवेगळ्या सणांमुळे आपली एकुलकी वाढते व आपला आपुलपणा वाढतो.
हां, वेगवेगळ्या सणातून, उत्सवातून आपली एकी वाढते, आपुलकी वाढते आणि आपण एकत्र होतो असं ईश्वरीचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
मला पंचमी हा सण आवडतो, कारण पंचमीमध्ये आम्ही हातावर मेहंदी काढतो.
हां, पंचमीमध्ये हातावर मेहंदी काढायला मिळते. मला वाटतं झोके सुद्धा खेळायला भेटतात, आहे की नाही? तर ते सुद्धा आपल्याला होतं. हां, आणखी कोण? हां.
बैलपोळ्याच्या दिवशी आम्हाला सगळे बैल पाहायला मिळतात व सगळे बैल एके जागी गोळा होतात तेव्हा सगळी बैल पाहायला मिळतात व असं वाटतं की माणसं बैलाविषयी कृतज्ञता बाळगत आहे.
हां, गावातील सर्व पशुधन आहे की नाही, बैलांना आपण धन म्हणलं पाहिजे, पशुधन आहे ते, ते एकत्र येतं एका मंदिरापाशी आणि सगळे बैल सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतात. ओके. हां.
जेव्हा बैलाची पूजा करतात तेव्हा बैल जसं पुढे पुढे त्यांना खाऊ घालतात, तसे आम्ही ज्यांच्या घरी बैलाचे पूजन झालं त्यांच्या माणसांच्या आम्ही पाया पडायला जातो.
हां, म्हणजे बैलांविषयीचा जो सण आहे पोळा आहे की नाही, त्याविषयी तुम्हाला छान वाटतं. ओके, प्राण्यांविषयीची तुमची एक वेगळी नजर पाहायला मिळाली. हां.
जेव्हा मकर संक्रांती होतो तेव्हा सगळ्यांना तिळगुळ खायला भेटते.
हां, मकर संक्रांत हा सण, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आहे की नाही? एखादा मित्र आपल्याला भांडला असेल तर तिळगुळाच्या निमित्ताने आपण त्याला तिळगुळ देऊन बोलणं सुरू करू शकतो, आहे की नाही? वाद मिटू शकतात.
जेव्हा मकर संक्रांती असते तेव्हा आपल्याला पतंग उडवायला पण खूप मजा येते.
हां, मकर संक्रांतीच्या वेळी पतंग उडवायची मजा असते, आहे की नाही? त्यावेळेस वारे असतात वाहिलेले, आहे की नाही? संक्रांत आहे की संक्रांतीचे वारे म्हणतो आपण.
मला सगळे सण फार आवडतात, कारण की जेव्हा काही माणसं बोलत नसतील तेव्हा जे सण असतात तेव्हा ती माणसं ते बोलायला लागतात.
ओके. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या सणांच्या संदर्भात, उत्सवांच्या बाबतीत माहिती सांगितली. तुम्हाला काय वाटतं? एक बाल म्हणाला, तुमच्यासारख्या छोट्या मुलांना काय वाटतं हे मी आज जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
शेवटी सांगतो, आपली भारतीय संस्कृती ही अतिशय वेगवेगळ्या जाती धर्मांनी एकत्रित नांदते. कुठंच आपण वादविवाद करत नाहीत, आहे की नाही? अनेक जाती धर्माचे लोक एकत्र राहतो आणि आपण कुठल्याही प्रकारचं भांडण करत नाहीत. या सण आणि उत्सवाच्या माध्यमातून आपण सगळे एकत्र येतो आणि या सण आणि उत्सवाच्या माध्यमातून आपल्यातली एकी कायम राहते. अनेकदा आपले वादविवाद झालेले असतात, भांडण झालेले असतात छोट्या छोट्या गोष्टीवरून, तर या सण आणि उत्सवाच्या माध्यमातून ते मिटतात आणि पुन्हा आपण एकत्र येतो आणि सर्वांशी बोलू लागतो. म्हणजे या सणांचं आणि उत्सवांचं महत्त्व आपल्या जीवनात अनन्यसाधारण आहे. अशीच माहिती तुम्ही तुमच्या आई वडिलांना, इतरांकडून माहिती करून घ्या, आपल्या मित्रांशी चर्चा करा, आणखी काय काय फायदे होतात याविषयी, आणि तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. आजचा थीम फलकचा विषय राहील, ममता बोर्डवर लिहा, आपले सण आणि उत्सव, हां, याविषयीच्या त्या वहीमध्ये लिहून काढा. Thank you.